अंबाजोगाईच्या प्रसिद्ध असलेल्या मोहन सिनेमागृहामध्ये महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावरील फुले या चित्रपट काही दिवसांपासून प्रदर्शित झाला असून हा चित्रपट पाहण्यासाठी मोहन सिनेमागृहात असंख्य चाहत्यांची गर्दी झाली आहे. प्रत्येकानं हा चित्रपट अवश्य पाहावा अशी अनेकांनी इच्छा सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त केली. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर नरेंद्र काळे यांनी पुढाकार घेऊन अंबाजोगाई शहरातील सर्व समाज घटकातील विविध संघटना, विविध पक्षाचे नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार यांच्या कुटुंबांना विशेष निमंत्रण करून अंबाजोगाईच्या मोहन सिनेमागृहात दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहाच्या शोसाठी सर्वांसाठी मोफत करून एकसाथ बघण्याचा आनंद घेतला असल्याने उपस्थित हजारो दर्शकांनी डॉक्टर नरेंद्र काळे यांचे विशेष आभार मानले असून चित्रपटघराकडे न येणारे व्यक्ती यांनीही कुटुंबासोबत फुले हा चित्रपट पाहण्याचा योग आला, त्याबद्दल डॉक्टर नरेंद्र काळे यांचे विशेष आभार मानले जात असून त्यांचे सर्व स्तरातून कौतुकही होत आहे. आजच्या आधुनिक काळातील महात्मा म्हणून डॉक्टर नरेंद्र काळे यांची उपमा केली जात असल्याचे मत हा चित्रपट पाहायला गेलेल्या विविध पक्षाचे नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार यांनी व्यक्त केली. हा चित्रपट आपण सर्वांनी आवर्जून पाहावा यासाठीच या विशेष निमंत्रणासाठी हा मोफत शो आयोजित केला होता व त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला. याबद्दल सर्वांचे आभार व स्वागत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे डॉक्टर सेलचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर नरेंद्र काळे यांनी Ambajogai Darshan न्यूज चॅनलशी बोलताना व्यक्त केले आहे. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
कर लेता है, परंतु जब स्त्री विधवा होती है तो उसका मुंडन करके जीवन भर उसको कष्ट दिया जाता है। ज्ञान अर्जित करने का अधिकार सिर्फ पुरुषों का होता तो भगवान सरस्वती माँ को ज्ञान की देवी नहीं बनाते।
सिर्फ हिंदू धर्म में नहीं, हमारे मजहब के ठेकेदारों ने भी औरतों को गुलाम बनाए रखने के कानून बनाए हैं। पर अब वक्त बदल रहा है। आज फ्रांस, ब्रिटेन, अमेरिका में औरतें अपनी आज़ादी के लिए लड़ रही हैं और कामयाब भी हो रही है। इसकी एक ही वजह है, तालीम।
जो मन में ठान लिया, जो मन में ठान लिया, अब हमको करना है। इस डर को हमारे, इस डर को हमारे, अब हमसे डरना है। दुश्मन हजार हिम्मत न हार कर, मिल के वार लड़ जा रे। हर ऊंच नीच और भेदभाव हारेगा तू भिड़ जा रे।
ज्ञान की तलवार ज्योतिबा, ज्ञान की तलवार ज्योतिबा, ज्ञान की तलवार ज्योतिबा, ज्ञान की तलवार ज्योतिबा, पाखंड पे प्रहार ज्योतिबा, पाखंड पे प्रहार ज्योतिबा, पाखंड पे प्रहार ज्योतिबा, शिक्षा का ऐलान ज्योतिबा, नारी का सम्मान ज्योतिबा, शिक्षा का ऐलान ज्योतिबा, नारी का सम्मान ज्योतिबा, किसानों की ललकार ज्योतिबा, किसानों की ललकार ज्योतिबा, क्रांति का अंगार ज्योतिबा, क्रांति का अंगार ज्योतिबा, बहुजनों का प्यार ज्योतिबा, मानवता का सार ज्योतिबा, बहुजनों का प्यार ज्योतिबा, मानवता का सार ज्योतिबा।
अ, होय, मी हा महात्मा फुले यांचा शो पाहायला आलो आहे. डॉक्टर नरेंद्र काळे हे व्यक्तिमत्व अवघ्या महाराष्ट्रात अ, प्रसिद्ध आहे. मराठवाड्यात विशेष करून अ, नरेंद्र काळे यांचं व्यक्तिमत्व प्रसिद्ध आहे. सामाजिक चळवळ असेल, शैक्षणिक चळवळ असेल, अ, सांस्कृतिक चळवळ असेल, अशा अनेक चळवळींमध्ये डॉक्टर नरेंद्र काळे यांचा मोठा सहभाग असतो. त्याचबरोबर माझ्याजवळ उभे असलेले राजेसाहेब देशमुख साहेब सुद्धा या चळवळीत मोठ्या प्रमाणात सहभागी होतात. आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या सिनेट सदस्यपदी अ, दोघं सदस्य आहेत. अ, त्याप्रमाणे एक सामाजिक चळवळीचा आणि सामाजिक बांधिलकी जी आहे ती सामाजिक बांधिलकीचा भाग म्हणून आजचा शो हा त्यांच्यामार्फत सर्व कर्मचाऱ्यांना, त्या मित्र परिवारांना, या परिसरातील सर्व जे अटॅचमेंट जे आहे, ज्यांची ज्यांची कमिटमेंट आहे सरांशी, त्या सगळ्यांना हा शो मोफत पद्धतीने दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. यातून सुद्धा जे महात्मा फुलेंनी त्या त्या काळामध्ये म्हणजे तत्कालीन काळामध्ये जो एक विरोधामध्ये, जो एक प्रतिकूल परिस्थितीमध्ये जी एक ज्ञानाची गंगा उभी केली, ती ज्ञान गंगोत्री आज सर्वत्र सर्वदूर म्हणजे बहुजन समाजाच्या ग्रामीण खेडेपाड्यात दलित दीनदलितापर्यंत ही ज्ञान गंगोत्री पोहोचली आहे. त्याचं श्रेय प्रथमतः महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना दिले जाते. तोच वसा आमचे डॉक्टर नरेंद्रजी काळे चालवत आहेत. त्यांच्या ह्या कार्याला आमच्या मी प्राचार्य डॉक्टर शिवदास शिरसाट यशवंतराव चव्हाण महाविद्यालयातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
माननीय राजसाहेब देशमुख साहेब, आपण आतापर्यंत महात्मा फुले, सावित्रीबाई माई फुले यांचा वाचक या पुस्तकाच्या माध्यमातून आपण हा इतिहास ऐकला होता. आज रुपेरी पडद्याच्या माध्यमातून प्रत्यक्षात पाहायला मिळत आहे आणि आपणही प्रत्यक्षात चित्रपट पाहण्यासाठी आलात, काय वाटतं?
या ठिकाणी तसा महाराष्ट्र हा सर्व धर्म समभाव फुले शाहू आंबेडकरांना मानणारा हा खरा अर्थ महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये ज्या अघटित घटना या कलियुगात चालू आहेत त्या होऊ नयेत किंवा डॉक्टर नरेंद्रजी काळे ही आधुनिक महात्मा फुलेच आहेत सध्याचे, की त्या त्या पद्धतीने वागतात. नेहमी शेवटी चांगले मागणारे माणसं चांगलंच बघत असतात. मग इथं सगळं वा महात्मा फुले म्हणजे आमचा आत्मा आहे. बहुजन समाजाच्या चळवळीला खरा आधार कोण दिला असेल ते महात्मा फुले असतील, आमच्या सावित्रीबाई फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शाहू महाराज असतील, शिवाजी महाराज असतील, ही आमच्या ह्या सगळ्या चळवळीचे आमचे जनक आहेत. आणि आम्ही बहुजन समाजाच्या वतीनं सर्व जाती धर्म विसरून सर्व जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा ते त्याची देव जाणावा या युक्तीप्रमाणे आणि शिक्षणाची दारं खऱ्या अर्थानं जी खुले केलीत ही फुले शाहू आंबेडकर या माध्यमातून असल्यामुळं ही आता बहुजन समाजाची मुलं ही सगळे शिकलेले आहेत. तुम्ही आता बघायला बरेच जण इन करून आलेत. आता शिरसाट सरनी कवा इन केली असती? जर फुले जन्मलेच नसते ह्यांचा इनचा काय संबंध आहे? ही आता कुठेतरी कामावर असते. पण प्राचार्य म्हणजे आज त्यांना मा म्हणजे अतिशय चांगल्या ह्याच्यात ही त्याच्यामुळे ही सगळी माणसं चांगली आहेत. मग त्याच्यामुळे या आधुनिक काळातले आमचे डॉक्टर नरेंद्र काळे म्हणजे आमचे फुलेच आहेत आणि त्या फुलेंच्या माध्यमातून मग ही आमची चळवळ राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून ही चळवळ ही नेहमी तेवट होतात आणि सर्व धर्मसमभावाची माणसं आज जीवाभावाची माणसं या ठिकाणी एकत्र आलेली आहेत. त्याच्याबद्दल मी नरेंद्र काळे साहेबाचं अभिनंदन करतो की सगळ्या जीवाभावाचे माणसं आज खऱ्या अर्थानं एकत्र जमा केले आहेत. इथं आमचे पवार सर आहेत, आयुष्यभर कवा त्यांना ट्युशनची फीस कुणीच दिली नाही. हे फुलेच आहेत ना ते आमचे, आम्ही सुद्धा त्यांची फीस तशी बुडविलेलीच आहे. म्हणजे त्या काळात कुणाचीच परिस्थिती नव्हती. मग हे असे हे आधुनिक फुले या ठिकाणी डॉक्टर नरेंद्र काळे यांनी जे या ठिकाणी गोळा केले आहेत त्यांच्याबद्दल मी नरेंद्र डॉक्टर नरेंद्र काळे साहेबाचं अभिनंदन करतो आणि सर्वजण अतिशय मन लावून पिक्चरला बघायला आलेत, सर्वांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रश्न विचारायचे
आदरणीय सय्यद सर, आपण राष्ट्रपती पुरस्कार विजेता प्राप्त आहात. काही समाजकंटकांनी महात्मा फुले या चित्रपटाला विरोध केला होता, परंतु असं असताना सुद्धा या ठिकाणी डॉक्टर नरेंद्र काळे सर यांनी मोफत शो आयोजन करून सर्व बहुजन लोकांसाठी खुला ठेवण्यात आला. काय वाटतं आपल्याला?
याला तर समाजकार्य म्हणतात ना सर. समाजसेवा किंवा समाजकार्य याच्यामधूनच सुरू होत असतं. आणि आदरणीय डॉक्टर नरेंद्रजी काळे यांनी जो आजचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे ही एक जागृतीपर कार्यक्रम आहे. आणि समाजामध्ये जागृती करायची तर लोकांना एकत्र करणं आणि एक चांगला विचार देणं फार महत्त्वाचं असतं. बऱ्याच वर्षापासून नरेंद्रजी हा विचार या अंबाजोगाईमध्ये आणि आपल्या बीड जिल्ह्यामध्ये रुजवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी हा आजचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. समाजामध्ये जर बदल बदल करायचा असेल तर यासाठी आपल्याला असे कार्यक्रम वरचेवर घ्यावे लागतील आणि नुसते आपल्या महात्मा फुलेंचंच कार्य समाजामध्ये पोचवायचं नाही, तर त्यांच्यासोबत त्यांच्या विचाराशी समकक्ष असणारे इतर जे काही थोर महात्मे आपल्या भूमीमध्ये जन्माला आलेले आहेत, या सर्व थोर महात्म्यांचं कार्य आपल्याला शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवावं लागेल, जेणेकरून त्यांच्या विचारामध्ये आणि वर्तनामध्ये बदल होईल. खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी या ठिकाणी हे आयोजन केलेलं आहे. जर आपण या प्रेक्षकांकडं नजर टाकली तर मला असं वाटतं की सर्व धर्म समभाव किंवा मग या ठिकाणी सर्व लोक एक दिलानं या ठिकाणी एक आपल्या या आव्हानाला प्रतिसाद देऊन जमा झालेले आहेत. खूप चांगल्या पद्धतीचं एक वातावरण झालेलं आहे. अंबाजोगाईमध्ये सुद्धा इतक्या चांगल्या पद्धतीनं हे कार्यक्रम आयोजित केले जातात, हे या ठिकाणी अगदी वाखाणण्यासारखं आहे. आदरणीय डॉक्टर नरेंद्रजी काळेंना मी शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा फक्त देत नाही तर मी त्यांच्यासोबत राहण्याचा विचार करत आहे किंवा त्यांनी म्हणजे ते माझे खरे म्हणजे विद्यार्थ्यासारखे अगदी घरातल्या मुलासारखे होते. मी त्यांच्यासोबत आता या ठिकाणी आता काळ बदलत असतो की आपण आपलं वय तसं तसं मुलांचं वय वाढत मुलांचं सुद्धा वाढत असतं आणि मुलांच्या हातून ज्यावेळेस कारभार सुरू होतो त्यावेळेस पालकाच्या पालकांना खूप आनंद झालेला असतो. मी त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो त्यांच्या ह्या कार्यक्रमाबद्दल आणि त्यांच्या सोबत राहण्याचा मी या ठिकाणी माझं मनोदय जाहीर करतो.
डॉक्टर काळे सर, आपण मोठ्या उमेदीनं आपल्या स्नेही मित्रासह महात्मा फुले हा चित्रपट सर्वांसाठी मोफत ठेवण्यात आला आणि आज आपण पाहता पाहता प्रचंड गर्दी हाऊसफुल झालेली, काय वाटते आपल्याला?
खरं तर आपण पाहिलं असेल की स्वातंत्र्यापासून किंवा त्याच्या पूर्वीपासून जसे पुस्तकं साम समजवतात तसंच नाटक, कलापथक, चित्रपट हे देखील समाज जागरणाचं एक महत्त्वाचं माध्यम आहे असं मी समजतो. आणि त्या माध्यमातून जेव्हा फुले हा चित्रपट अंबाजोगाईला लागला हे लक्षात आलं, महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे विचार नवीन पिढीपर्यंत पोहोचवले पाहिजे हे आपलं कर्तव्य आहे असं मला वाटलं. कारण मी फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारावर चालणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळं माणूस हीच सगळ्यात महत्त्वाची, माणूस हाच धर्म आणि माणूस हाच जात हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे. परंतु आज जे काही देशामध्ये वातावरण आपण बघतोय, धार्मिक जातीचं तेढ एवढं वाढलेलं आहे, त्यामुळं अशा चित्रपटांची गरज आहे असं माझं मत आहे. त्यामुळं आम्ही आमचे सहकारी इथं बी के मसने सर आहेत, इथं भाऊ आहेत, अविनाश आहेत, सगळेच या ठिकाणी उपस्थित असलेले जोंधळे दादा आहेत. आम्ही सगळ्यांनी असा विचार केला की हा चित्रपट नवीन पिढीला दाखवला पाहिजे, तर महात्मा फुलेंचे, सावित्रीबाईंचे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवले पाहिजे. त्यांनी आज मुलींच्या शिक्षणासाठी केलेला संघर्ष, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी केलेला संघर्ष नवीन पिढीपर्यंत आलेला पाहिजे आणि त्यांच्या जीवनातून ह्या नवीन पिढीनं एक स्फूर्ती घेऊन समाजकारण आणि चांगलं म्हणजे जातीवाद याच्या विरोधात लढलं पाहिजे, एवढंच आमची यातून अपेक्षा आहे. त्यामुळं आम्ही सर्वांना आमंत्रित केलं की तुम्ही या ठिकाणी पिक्चर बघायला या, महात्मा फुले यांच्या जीवनावर प्रकाश टाकणारा पिक्चर आपण पाहिला पाहिजे, एवढंच यामधून आमची प्रांजळ भूमिका आहे आणि त्या माध्यमातून हा शो आम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी आमच्या आम्ही दिलेल्या आमंत्रणाला साथ देत सर्व या ठिकाणी या ठिकाणी जे आले त्या सर्वच नागरिकांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि स्वागत करतो आणि सर्वांनी हा चित्रपटाचा आनंद घ्यावा, यातून काही विचार घेऊन जावे, एवढंच मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो.
मॅडम, आपण आज महात्मा फुले हा चित्रपट पाहतात, डॉक्टर नरेंद्र काळे सर यांनी आयोजित केलेला आहे, काय वाटतंय आपणास?
अ, आजचा हा जो शो अरेंज केला आहे याबद्दल मला खरंच मनस्वी एकतर आनंद होत आहे, कारण की खास हा या मूवी म्हणजे या चित्रपटामध्ये जे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं जे कामच आहे मेन की जे स्त्री शिक्षणावर काम झालेलं आहे आणि त्याचा त्यांचा पुढाकार घेऊन त्यांच्यामुळे आज आम्ही इकडे ज्या सावित्रीच्या लेकी ज्या सगळ्या जमा झालेलो आहोत ते एक त्यांच्यामुळेच आम्ही इथे आहोत. तर हे एक फार मला एक कौतुकाची एक बाब वाटते आणि फार मोठा अभिमान पण आहे. आणि त्या जोडप्यांनी जसं आदर्श असं काम केलेलं आहे की जिथे फक्त ज्ञानच नाही आहे तर त्याच्यासोबत सम समानता, मानवता ह्या सगळेच गोष्टी घेतलेल्या आहेत. तर तसंच त्यांच्या त्या दोन्ही जोडप्यांसारखंच आपण सगळ्यांनी आपल्या विचारात ती विचारसरणी केली पाहिजे असं मला वाटते. Thank you.
ज्ञान की तलवार ज्योतिबा, ज्ञान की तलवार ज्योतिबा, ज्ञान की तलवार ज्योतिबा, ज्ञान की तलवार ज्योतिबा, पाखंड पे प्रहार ज्योतिबा, पाखंड पे प्रहार ज्योतिबा, पाखंड पे प्रहार ज्योतिबा, शिक्षा का ऐलान ज्योतिबा, नारी का सम्मान ज्योतिबा, शिक्षा का ऐलान ज्योतिबा, नारी का सम्मान ज्योतिबा, किसानों की ललकार ज्योतिबा, किसानों की ललकार ज्योतिबा, क्रांति का अंगार ज्योतिबा, क्रांति का अंगार ज्योतिबा, बहुजनों का प्यार ज्योतिबा, मानवता का सार ज्योतिबा, बहुजनों का प्यार ज्योतिबा, मानवता का सार ज्योतिबा।
नमस्कार.